तर हॅलो, जय महाराष्ट्र भावांनो. आज मंगळवार, मस्त धंद्या दिवस. पण आज आहे अंगारकी चतुर्थी, गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण तळ्यात आलो नाही तर आज ह्या मांजराला, आज ही मांजर उपाशी मारणार आहे. त्या पहिले मी आज आता आता हे तळ्या आलो तर ही मरणाचं वरडा, ही इतकं कडू आहे ना, असं हात लावलं चावतं या. रोज मी ह्याला मास टाकतोय पण तरी चावणार मला. ह्यासाठी काय तर पोटाला आपण करू, ह्याला एखादा मासा पकडून टाकूया, त्यात काय विषय नाही आपण. आणि आज आपण तळ्यात गेलो नाही कारण एकच, आज तुम्हाला ह्या येवती गावाचं वैशिष्ट्य सांगायचं आहे आणि एक ह्याचा जे इतिहास आहे हे आपण तुम्हाला सगळं सांगणार आहे. ही तळ्याची जी वैशिष्ट्य आहे, ह्या तळ्यात पहिलं ही आपलं येवती गाव, ह्या तळ्याच्या पलीकडे येवती गाव आहे. पहिलं ही येवती गाव ह्या तळ्यात होतं. ह्या तळ्यात असताना येवती गावाचं नाव होतं कोरेगाव. आणि शेवटची पेशव्यांची इंग्रजांची लढाई ह्या येवती गावात झाली आहे. येवती गाव पहिलं कोरेगाव होतं. ह्या तळ्यात बापू गोखले जे आहे, बापू गोखले पहिला पेशवा का दुसरा पेशवा होता ना, त्यांच्या तळ्याच्या आतमध्ये अजून समाधी आहे. आणि पूर्ण इतका गाळ झाला या तळ्यात, आता ते खालचं काय तलवारी वगैरे काय नाही, ते काय सुद्धा गावत नाही, पूर्ण गाळाखाली गेले आहे. आणि एक म्हणजे सगळ्यात महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे, ह्या तळ्याचं ज्यावेळेस इंग्रजांनी काम चालू केलं होतं, त्यावेळेस ना इथं विक्टोरिया राणी एक दिवसाच्या मुक्कामासाठी आलती, एक दिवसाच्या. त्यावेळेस त्यासाठी एक बंगला बांधला इथं. ती बंगला अजून आहे इथं. ती बंगला तुम्हाला दाखवायचा दाखवतो. आता जाऊ आपण तिकडे त्या बंगल्याकडे. कुणाचा हाय आपण इकडे कंटिन्यू राहायला असतो, तो आपल्याला बंगला ना आपल्याला पत्र्याचं घर नसतं. आणि हे तर एक दिवसासाठी मुक्कामासाठी आहे तर त्यासाठी बंगला बांधलाय. आपण तिथं जाऊ, तिथं गेलं तिथलं किती माझ्या ठ्यापासून एक 500 मीटर अंतरावर ते गवती बंगला म्हणून नाव दिले. आम्ही तिथे गेलो होतो, मग पुढे व्हिडिओ दाखवतो. आणि हे येवती गाव इतकं खतरनाक आहे म्हणून असं वाटतं झाडं व्हिडिओ बघायची लय खतरनाक गाव आहे. तर बोटिंग वगैरे सगळं खतरनाक होणार होतं, पण तुम्हाला माहित आहे ना, राजकारण आले मला सगळं पैसे खाणं, सगळं पैसे खाणं काम. पैसे खाल्लं तिथं बोटिंग होतंय काय बोटिंग दुसरं महाबळेश्वर येवती गाव आहे. तर मधनच फोन आला भावाचा की काय मासा, त्यानं मासा पकडला तर 8-9 किलो मासा आहे त्याला. मला म्हणतोय आता भाऊ गिरायकाचा फोन येतोय राहायला, एखादा गिरायक पाठव माझ्याकडे. संध्याकाळी 4 वाजता आहे म्हणलं 8 किलो गिरायक. भाऊ दोघं जण जाऊन देऊन देऊन येऊ म्हणलं त्याला मासा आपण. आणि बघा ही, आणि सगळ्यात खतरनाक म्हणलं तर ही हिर, त्याला आड म्हणते का आड, हिर वेगळी, विहीर वेगळी आणि आड वेगळा. ही आड बघा, कसला खतरनाक, इतका खोली आड आहे. ह्या आडात तलवारी, ढाल, ती चाकू, भाला, हे सगळं ह्या हिरीत, ह्या आडात पाक खाली आहे. ही आड नाही म्हणत तर कसं 80-90 फूट आड आहे. इतका खोली आड आहे. तुम्हाला लय दिवस झाले मी म्हणतो दाखवावं दाखवावं दाखवावं, पण आज आज ती योग आलाय की तुम्हाला ह्या युवती गावातलं जी बघण्याजोगं आहे ती म्हणजे ही गवती बंगला. ह्याला दुसरं नाव म्हणजे सांगवा सांगवा भूताचा बंगला. ही म्हणते ती ना भूताची हवेली, ही ती ती ही ही बघायचं असेल ना तर युवतीत यायला लागते. आणि युवती कुठं आहे? सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका, मोहोळ तालुक्यातलं शेवटचं गाव पंढरपूर, मोहोळ तालुक्यातलं शेवटचं गाव म्हणजे येवती गाव. इथं या तुम्ही आणि तुम्ही हे बघा. इथं येऊन इथं तुम्हाला बघा असेल तर इथं आल्यावर तुम्ही मला माझे इंस्टाग्रामचे आयडिया सौरभ 8482 त्याच्यावर मला मेसेज करा किंवा हाय असं यूट्यूबला कमेंट करा की मला ते बघायचं आहे, तिथं आम्ही येतोय सर, भावा आम्हाला दाखवतो, तुम्हाला खतरनाक दाखवतो. जी जी आहे ते बघायचं ते सगळं दाखवतो तुम्हाला, सगळं सगळं. काय असं टेन्शन घेऊ नका तुम्हाला. इथं लाईट फीट जर आणून ठेवली, इथं कसलं भारी आहे लागा हे, काय बघण्याजोगं इथं भारी आहे, लय भारी. आली बघा आता गवती बंगल्याजवळ आपण. आता आपण आज जाऊया, आज जाऊ. आणि तुम्हाला एक एवढं माझं महाराष्ट्रातल्या बांधवांना विनंती आहे, माझं काय पण करा भावानो, ही व्हिडिओ लय लांबपर्यंत गेला पाहिजे. जेवढा होता तेवढं व्हायरल करा, कारण माझ्या व्हिडिओला लय झालं एक 60, 70, 100, 200 व्ह्यूज येतात, नाही तर त्याच्यावर काहीच येत नाही. आणि हे ते ऐतिहासिक स्थळ असल्यासारखं आहे ते, त्यामुळे तुम्हाला दाखवायचं म्हणून सांगितले. आणि मी डेअरिंग करून इथं आलोय, मी इथं कधी येत पण नाही मेन म्हणजे. आता इथलं मला इतिहास माहीत आहे आणि जिथं माहीत आहे तिथं माणूस कधी जात नाही भीतीनं. पण मी आज आलोया का तर मला पण वाटतंय की काय तर आपलं चांगलं व्हावं, सगळ्याला सगळ्या आपल्या माझ्या गावाची माहिती ही महाराष्ट्रात जावी, त्यासाठी मी आज इथं आलो, डेअरिंग करून तुम्हाला दाखवतोय. इतकी डेअरिंग करणं मी आता पहिल्यांदा केली नाही ह्याच्या आधी कधी, आता पहिल्यांदा डेअरिंग केली आहे आणि ते पण एकटा आलो या, त्या पाहिजे आज थोडी लयच भीती वाटायली या. तर आपण आज जाऊ, तुम्हाला दाखवतो आज गेलो. हो, गवती म्हणून बघा हे बांधकाम, हा हो बांधकाम. इथनं आलो हॉल, हॉल हॉल हॉल, हे बेडरूम, होय, काय पण करा, माझं ही व्हिडिओ व्हायरल का जेवढं होता तेवढं. आणि आमच्या येवती गावाला ही एवढं काम मंजूर होऊन आलं पाहिजे. ही बेडरूम आहे तुटो राणीची आणि ही किचन. होय, चूल हा, ही किचन जुन्या काळातलं सगळं बांधकाम. आणि ही बाथरूम. हो, बाथरूम ही ना आंघोळ करण्यासाठी. कसलं खतरनाक आहे, इतकं खतरनाक आहे येवती, सुपरहिट येवती धिंगाणा. होय, कौलावर फुलावर. होय, सगळं हाय इथं. ह्याचं काय पण करून वरनं पैसा आलं पाहिजे आपल्याला येवती गावाला काय. आणि होय, बॅकग्राऊंड सगळं. होय होय, बाय बांधकाम कसं अजून ही दगडी बांधकाम इंग्रजांच्या काळातलं अजून आहे. म्हणजे सांगा ही बांधकाम कसलं आहे. हे अँटीना, पहिलं इथं रेंज नव्हती ना, रेंज येण्यासाठी तसलं ते टिलिलिंग किलिलिंग तर किलिलिंग किलिलिंग तसलं फोन असायचा. होय, पूर्ण आहे. होय होय, हा. माझा दम भरला भावानं मला दाखवायला. होय, ही एक बॅक साईडची बेडरूम आहे. होय, किती बेडरूम बा? एक हॉल, तीन बेडरूम. वा वा वा, इथं पण बेडरूम आहे. होय होय, आणि दुसरं बाथरूम. होय, नाही बाथरूम. होय, काय पण करायला लागतंय आपलं. मला ह्या माझ्या गावासाठी खूप काय करायचं, माझ्या गावाचं नाव रोशन झालं पाहिजे म्हणून मी यूट्यूब चालू केले आहे. माझं काय पण करा बाबा, खरं सांगतोय, एक मराठी पोराला तुम्ही सपोर्ट करा. माझं काय पण करून ही व्हिडिओ तुम्ही जेवढं होता येईल तेवढं होता येईल तेवढं माझा व्हिडिओ व्हायरल करा लागतंय. आता लय धाडस केले तुम्हाला हे सगळं दाखवण्यासाठी. हे बघा, हे कसलं घनदाट जंगल असं सगळं येवती गाव आहे. होय, मॅन वर्सेस वाईल्ड नाही ते इंग्रजीत बोलतोय मोदी त्यांच्या संग जातोय. अहो या इथं आमच्या इथं या, तुम्हाला दाखवतो पण बाय. हा होय. हा. इथं पोरं गावातली पार्ट्या फिरट्या कवा कवा जी धाडस करून येते ती येते इथं कवा कवा. माझ्या आज मला 25 वर्ष चालू आहे. 25 वर्षात मी इथं आलो असेल तर माझी ही दुसरी वेळ आहे माझी. ह्याची एकदा आलो तुम्ही इथं तर आम्ही पोरं पोरं आलतो इथं. इथं पोरं पोरं आल्यानंतर ती गेट उघडला आणि म्हणायची इथं भूत आहे, इथं भूत आहे, ती इथं भूत आहे. ती ती गेट उघडला, ती माझ्या दोघं मित्रांच्या अंगावर पडलं नाही, माझ्याच अंगावर पडला. तेव्हापासून म्हणलं इथं खरंच भूत आहे, इथं जायचं नाही अजिबात. आणि इथं माझ्या मामाला इथल्या भूतानं पछाडलंय, ती येडं झालं माझा मामा.
तर आपण आता जाऊ इथून भावानो. काय पण करा, माझे एवढे व्हिडिओ व्हायरल करा भावानो, खरं व्हायरल करा. जय महाराष्ट्र भावानो. एक लाईक, एक सबस्क्राईब, एक कमेंट ह्या भावासाठी करा, मराठी भावासाठी. आणि लवकरात लवकर माझे व्हिडिओ व्हायरल करा, सबस्क्राईब करा भावानो. जय महाराष्ट्र भावानो.